SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.
धर्माचे संस्थापक आणि पहिले गुरु श्री गुरु नानक देव यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. गुरु नानकांनी जो आपल्याला संदेश दिला आहे एकता, समानता, सत्यनिष्ठतेचा, त्या मार्गाची वर सगळ्यांनी चाललं पाहिजे. नुसतं ते गुरु नानक शीख धर्मापुरते न राहता आज सर्वच लोक त्यांचा आदराने आशीर्वाद घेत असतात आणि त्यांनी जी जी शिकवण दिली, मला आठवतं चांगलं, तर बऱ्यापैकी अन्नदानाच्या माध्यमातून हा एक प्रथा सुरू झाली आहे आणि लंगर सेवा म्हणता येईल त्याला. आणि लंगर सेवा आपल्या संगमनेरमध्ये सुद्धा बस स्थानकासमोर असेल तर प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक तालुका ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुरू असतील. त्यामुळं निश्चितच हा जो एक समाज आहे ते सगळे मिळून मिसळून गुण्यागोविंदाने चांगल्या पद्धतीने काम करत असतात. आणि या सगळ्यांचं विशेष म्हणजे त्यांनी जी स्वतःला शिस्त लावून घेतली त्या शिस्तीमुळं आज प्रत्येकजण कुठल्या ना कुठल्या व्यवसायामध्ये असेल, क्षेत्रामध्ये असेल, यशस्वी झाला आहे. त्यामुळं जे ज्या शिकवणी त्यांच्या आहेत त्याचं अनुकरण सगळ्यांनी केलं पाहिजे.
Momable Fertility and Test Tube Baby Centre. पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण: दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.